इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते, याचं जिवंत उदाहरण ठरलेत कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे गावचे बिरदेव सिद्धाप्पा डोणे. मेंढपाळाच्या घरात जन्मलेला, पण स्वप्न मात्र अधिकारी बनण्याचं, आणि हे स्वप्न त्यांनी यशस्वीरित्या साकारलं. यू पी एस सी परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवून I P S अधिकारी बनलेल्या बिरदेव डोणे यांचं यमगे गावात उद्या जंगी स्वागत होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे गावात जन्मलेले बिरदेव सिद्धाप्पा डोणे, ज्यांचे वडील मेंढपाळ आणि घरात कोणतीही शैक्षणिक सुविधा नव्हती, मात्र त्यांच्या मनात अधिकारी होण्याचं स्वप्न होतं. त्या स्वप्नासाठी त्यांनी अपार मेहनत घेतली आणि अखेर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवून I P S अधिकारी बनले. बिरदेव डोणे यांचं उद्या यमगे इथं भव्य स्वागत होणार असून त्यांनी बुके नको, बुक्स आणा असं आवाहन केलंय. आपल्या आयुष्यात यशाचं खरं गमक म्हणजे पुस्तक असल्याचं सांगत त्यांनी सर्वांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ न आणता आपल्या आवडीचं एक पुस्तक भेट देण्याची विनंती केली आहे. या पुस्तकांच्या मदतीनं त्यांच्या गावात एक नवं वाचनालय उभारण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे.
अ, मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे या वर्षीच्या यू पी एस सीच्या सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झामिनेशनमध्ये अ, देशामध्ये पाचशे एकावन्नावा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. अ, याबद्दल मला भेटायला येणाऱ्या सर्व अ, पाहुण्यांना, सर्व अ, नेते मंडळींना, सर्व ग्रामस्थांना, सर्व सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य लोकांना एक कळकळीची विनंती आहे की हार, बुके किंवा काही अशा नाशवंत गोष्टी घेऊन येऊ नका किंवा ज्या गोष्टी दोन तीन दिवसानंतर फेकून द्याव्या लागतील, पण बुके न घेऊन येता एखादं अ, एखाद्या स्पर्धा परीक्षा उपयोगी ठरणाऱ्या पु- विद्यार्थ्यासाठी एखादं पुस्तक घेऊन या, जेणेकरून तुम्ही दिलेल्या शुभेच्छा ह्या कायम अ, गावामध्ये समजा एखादं वाचनालय तयार झालं तर त्यामध्ये पुस्तकं ठेवून माझ्यासारख्या बाकी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्या पुस्तकांचा उपयोग होईल, असं मला एक मी आवाहन करतो सर्वांनी की भेटायला येताना एखादं पुस्तक घेऊन जर जमत असेल तर यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.
हे वाचनालय भविष्यात अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल आणि याच वाचनातून पुढे अनेक I P S, I A S अधिकारी घडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.